आषाढी यात्रेसाठी वारकरी दरवर्षी विठुनामाचा जयघोष करत श्री क्षेत्र पंढरपूरला जातात. वारकऱ्यांच्या सोयीसाठी यात्रा काळात एसटी प्रवाशांसाठी 5000 विशेष जादा गाड्या सोडण्याचा निर्णय एसटी महामंडळानं घेतलाय. विशेष म्हणजे यंदा राज्यातील कोणत्याही गावातून 40 अथवा त्यापेक्षा जास्त भाविक प्रवाशांनी ग्रुप बुकिंग केल्यास त्यांना थेट पंढरपूरला जाण्यासाठी त्यांच्या गावातून एसटी बस उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सालाबादप्रमाणे आषाढी एकादशीला श्री क्षेत्र पंढरपूरसाठी राज्यभरातून लाखो वारकरी लाडक्या विठुरायाच्या दर्शनाला जातात. अनेक प्रवासी स्वतःच्या खाजगी वाहनानं, रेल्वेनं, एसटीनं किंवा विविध पालखींबरोबर पायी चालत दिंडीनं जातात. एसटीनं जाणाऱ्या वारकऱ्यांना जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्णय महामंडळानं घेतलाय. त्यानुसार यंदाच्या 17 जुलै रोजी होणाऱ्या यात्रेसाठी विशेष 5000 एसटी बसेस सोडण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे या प्रवाशांना यंदापासून थेट गाव ते पंढरपूर अशी बस सेवा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामध्ये 40पेक्षा जास्त भाविकांची संख्या असल्यास त्यांना त्यांच्या गावापासून विशेष बस उपलब्ध करून दिली जाणार आहे. अर्थात या प्रवासातही 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास देणारी अमृत ज्येष्ठ नागरिक योजना, महिलांसाठी 50% तिकीट दरात सूट देणारी महिला सन्मान योजना यांसारख्या सरकारच्या सवलत योजना लागू राहणार आहेत. त्यामुळे यावर्षी भाविकांना घरापासून थेट पंढरपूरपर्यंत प्रवास करण्याची सुविधा मिळणार आहे.